महाराष्ट्र झिरो फोर न्यूज आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही टेंभी नाका येथे आलेलो आहोत आणि आज अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त अ, हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री यांनी उपस्थिती लावलेली आहे व एकनाथ शिंदे साहेब अ, मोठ्या उत्साहात सर्वांच्या अ, शुभेच्छा स्वीकारताना आपल्याला दिसत आहे.
नवजात बालकापासून.
प्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचं लाडकं दादा, दादा मी तुमची बहीण बरं का. सख्खी जरी नसली तरी तुमच्या प्रती माझा आदर सख्ख्या भावापेक्षा कमी नाही. तुम्ही जे माझ्यासाठी केलंय ते मी कधीच विसरू शकत.